सातपूर येथील एका पेट्रोल पंपावर अलिशान वाहनातून आलेल्या बंटी आणि बबलीने गाडीची टाकी फुल करून 4500 रुपयांचे भरलेल्या डिझेलचे पेमेंट फेक ॲपवरून सक्सेसफुल झाल्याचे पंपावरील कामगाराला दाखवून फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, सातपूर त्र्यंबक रोडवरील पपाई नर्सरीच्या अलीकडे असलेल्या रोहित पेट्रोलियम सर्व्हिसेस या पेट्रोल पंपावर बुधवार दिनांक 24 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास निळ्या रंगाचे चारचाकी क्रमांक HR 98 L 5066 Mahindra XUV 700 या वाहनातील चालकाने गाडीची टाकी फुल करण्यास सांगितले. पेट्रोल पंपावरील कामगार पंकज बैरागी याने 4500 रुपयांचे डिझेल भरले. दरम्यान वाहनातूनच ऑनलाईन पेमेंट करीत असल्याचे भासवून वाहन चालकासोबत असलेल्या महिलेने पंपाचा स्कॅन कोड 4 ते 5 वेळा घेऊन त्या दरम्यान फेक पेमेंट ॲपवरून पेमेंट सक्सेसफुल झाल्याचे दाखवत हे वाहन पंपावरून पपाई नर्सरीच्या दिशेने निघून गेले. दरम्यान 4500चे पेमेंट आल्याचेही त्याने वारंवार चेक केले, मात्र पेमेंट आले नसल्याने त्याने पंप मालकाला त्याच्याकडे पेमेंट आल्याबाबत चौकशी केली. त्याच्याकडेही पेमेंट आलेले नव्हते. दरम्यान त्या बंटी बबलीने 4500 रुपयांची फसवणूक केल्याचा संशय आल्याने पंकज बैरागी यांनी पंपावरील सीसीटीव्ही फुटेजवरून त्या गाडीचा नंबर घेऊन सातपूर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. त्याचवेळी गस्तीवर असलेले पोलीस पथक रोहित पेट्रोल पंपावर आले असता त्यांनी त्या वाहन क्रमांकावरून वाहन मालकाचा शोध घेऊन संपर्क केला असता मी डिझेल भरल्याचे पैसे पेड केले आहे, चेक करा असे उत्तर सातपूर पोलिसांच्या गस्त पथकाला दिले. त्यानंतरही पंकज बैरागी या कामगाराने संबंधिताला अनेक वेळा फोन करून पैसे देऊन टाका, मी गरीब माणूस आहे, मला मालकाला पैसे भरून द्यावे लागेल, त्यानंतर आता पैसे पुन्हा देणार नाही, काय करायचे ते करून घ्या असे उत्तर देऊन संबंधिताने फोन नंबर ब्लॉक केला. याविषयी सातपूर पोलीस ठाण्यात पेट्रोल पंपावरील कामगार पंकज बैरागी यांनी अलिशान वाहनातून आलेल्या या बंटी बबलीने 4500 रुपयांचे इंधन भरून पेमेंट न करता फेक ॲपवरून फसवणूक केल्याची तक्रार दाखल केली असून पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहेत.